स्वातंत्र्य सैनिक नारायणराव आडम यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात तीनशे सहा रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे संस्थापक सदस्य तथा ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक नारायणराव आडम यांच्या स्मृतिदिनानिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही नारायणराव आडम प्रबोधन केंद्राच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमात श्रमिक, कष्टकरी, तरुणाई आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत सामाजिक बांधिलकीचा, जागरूकतेचा संदेश दिला. या शिबिराचं आयोजन बुधवारी तीस जुलै रोजी लालबावटा मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर आणि गोदुताई परुळेकर नगर कुंभारी इथं करण्यात आलं होतं. शिबिराची सुरुवात माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या हस्ते नारायणराव आडम यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. कार्यक्रमाला युसुफ शेख मेजर, नलिनी कलबुर्गी, नसीमा शेख, व्यंकटेश कोंगारी, कामिनी आडम, एम रफिक शेख, कुरमय्या मेहत्रे, शेवंता देशमुख, डॉक्टर किरण आडम यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी संस्थेचे सचिव एम एच शेख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या रक्तदान शिबिरात छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार शासकीय रुग्णालय, Bolli blood bank, Siddheshwar blood bank, Mallikarjun blood bank यांचं सहकार्य लाभलं. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी पक्षाचे कार्यकर्ते, सहकारी गृहनिर्माण संस्थेचं संचालक मंडळ, जनवादी महिला संघटना, C two, S F I, D Y F I या जनसंघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
कॉम्रेड नारायणराव आडम यांचा स्मृतिदिन चिरायू. कॉम्रेड नारायणराव आडम यांचा स्मृतिदिन चिरायू. कॉम्रेड नारायणराव आडम को लाल सलाम. लाल सलाम, लाल सलाम. कॉम्रेड नारायणराव आडम को लाल सलाम. लाल सलाम, लाल सलाम.